रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये शांतता समितीची बैठक संपन्न झाली आहे. येणारे सण उत्सव रमजान ईद, गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगानं कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गोरेगाव येथील पोलीस ठाण्याच्या प्रांगणामध्ये शांतता समितीची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शांतता बैठकीमध्ये गोरेगावसह गोरेगाव पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, मौलवी शांतता समितीच्या बैठकीला उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांना गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके यांनी येणारे सण उत्सव रमजान ईद, हनुमान जयंती, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या काळामध्ये गावात शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रत्येकानं आपल्या गावागावात विशेष लक्ष ठेवावं. तसंच कोणत्याही व्यक्तीनं सोशल मीडियावर कोणत्याही समाजाविषयी वादग्रस्त पोस्ट टाकल्यास त्याची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी याविषयी मार्गदर्शन केलं. तर उपस्थित काही गावातील सामाजिक कार्यकर्ते, पोलीस पाटील यांनी गावागावामध्ये सुरू असलेली अवैध दारू विक्री सण उत्सव काळामध्ये बंद ठेवण्यास कारवाई करावी, जेणेकरून भांडण तंटे होणार नाही असं सांगितलं. या शांतता समितीच्या बैठकीला गोरेगाव येथील सरपंच दासराव कावरखे, डॉक्टर रवी पाटील, प्रत्येक गावातील पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पुजारी, मौलवी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, DSB police अधिकारी अमोल जाधव यांच्यासह पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
उत्सव विशेष करून रमजान ईद 31 तारखेला होऊ घातलेली आहे. त्याचप्रमाणे त्यापूर्वी 30 तारखेला गुढीपाडवा आहे. 14 एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. एकंदरीत सर्व सण पाहता आम्ही गावातील प्रतिष्ठित नागरिक, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, मस्जिदचे मुख्य मौलाना यांना एकत्रितपणे संयुक्तिक आज रोजी पोलीस स्टेशनला बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीमध्ये सामाजिक सलोखा, शांतता कशी राहील या बाबतीत सर्वांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच आजकाल जे सोशल मीडियावर अफवा पसरत आहेत ते अफवा पसरू नये, अफवापासून कायदा सुव्यवस्था होणार नाही याकरिता प्रत्येक नागरिकांनी एखादी अफवा पसरणारी जर एखादी बातमी आली असेल तर तात्काळ आम्हाला कळवावे. आम्ही आमचे जे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी 6 टीम तयार केलेले आहेत. एकंदरीत सोशल मीडियाचं मॉनिटरिंग करण्यासाठी 6 टीम कार्यरत आहेत आणि ते सतत त्याच्यावर देखरेख ठेवत आहेत. तरीसुद्धा एखादी पोस्ट व्हायरल झाली तर तात्काळ पोलीस स्टेशन गोरेगाव आम्हाला कळवावे, तसेच किंवा आमच्या वरिष्ठांना कळवावे, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन SP साहेबांनी आम्हाला दिलेले आहे.
जी बैठक झाली त्यामध्ये काही पोलीस पाटील तसे गावकरी अवैध दारू विक्री संदर्भात आवाज उठवला आहे, तर त्यावर आपण काय प्रतिबंध करणार?
त्यावर आम्ही त्याच्यावर डायरेक्ट कारवाई करून रेड करून त्याच्यावर आम्ही दारूबंदीप्रमाणे कारवाई करणार आहोत.
त्यांचं म्हणणं असं आलं की वारंवार सुद्धा ह्या गुन्हे केले जात आहेत त्या दारू विक्रेत्याकडून, त्याच्यावर प्रतिबंध कारवाई करून त्याला तडीपारची सुद्धा.
हो, बरोबर बरोबर. त्याच्यावर सुद्धा आम्ही आज जवळपास 2 तडीपार प्रस्ताव पाठवलेले आहेत. असे काही आणखी आम्हाला आढळून आल्यास, त्यांच्यावर गुन्हे असल्यास त्याच्यावर सुद्धा आम्ही तडीपारची कारवाई करू आणि त्यांना गावामधून हद्दपार करू.
आहे की येणाऱ्या सणामध्ये कायद्याच्या चौकटीत राहून सण मिळून मिसळून आनंदात साजरा करावा, कोणताही त्यांना गालबोट लागू नये असे मी सर्वांना आवाहन केलेले आहे. डीजेविषयी डीजेला 55 डेसिबल आवाज एवढेच मर्यादा आलेली आहे. डीजेवर बंदी आता माननीय कोर्टात तिथं याचिका वेगळी सुरू आहे, परंतु डीजेचा वापर हा योग्य नाही असे मला वाटते.
NTV news Marathi, Hingoli. NTV news Marathi, Daund, Pune.